महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम प्रेक्षकांचा आवडता कार्यक्रम आहे हास्य जत्रेचे कलाकार प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करताना दिसतात जितकी धमाल हे कलाकार ऑनस्क्रीन करताना दिसतात तितकीच धमाल कलाकार ऑफस्क्रीनसुद्धा करत असतात तर नुकताच प्रसाद खांडेकरचा वाढदिवस झाला आणि प्रसादने हास्य जत्रेच्या सेटवर पाणीपुरीची पार्टी दिली आणि सगळ्याच कलाकारांनी पाणीपुरीवर चांगलाच ताव मारला हाय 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 चेतू हाय राऊत हॅलो हाय काय जातच ना बाजू आपण कधी बात आहे आपला नाश्ता पाणीपुरी टीम नवीन बड्डे आहे पार, पार्टी आहे बड्डे पा, आहे पार्टी पार्टी आहे पार, बर्थडेचा पच आता पाणीपुरी का बर्थडे माझ्या बर्थडे निमित्त एमजेच्या टीमला पाणी घेऊन ओ हो, हो। व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा असेच धमाल व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राइब करा कलाकट्टा प्राईमला